आपल्याकडं फार मोठी अपेक्षा आम्ही या ठिकाणी पाहतोय की आपण उद्योग मंत्री आहात. आनंदरावने जी अपेक्षा प्रास्ताविकामध्ये व्यक्त केलेली की आम्हाला फार मोठ्या शेती निगडीत उद्योगधंद्याची आवश्यकता या ठिकाणी परभणी जिल्ह्याला आहे, तर ती आपण तुमच्या माध्यमातून पूर्ण करावी. कारण इथं आमचा परभणी जिल्ह्यातला इतका मोठा शेतकरी आपण आता प्रत्येक स्टॉलला भेट दिलेली आहे. आपण पाहिलेले आहे की इथला शेतकरी जो माल उत्पादित करतो तो बाहेर देशामध्ये निर्यात करतो. पण माझी आपल्याला विनंती आहे साहेब, आताच आपण दावोसला जाऊन आलेला आहात, फार मोठी गुंतवणूक आपल्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी झालेली आहे. आज परभणीला सुद्धा तुमच्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे साहेब, जसं आनंदरावनं सांगितलं की मायग्रेशन फार मोठ्या प्रमाणामधून परभणीतनं पुणे, मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे. हे मायग्रेशन जर थांबवायचं असेल तर त्याचा वाटा आपण त्या ठिकाणी उचलावा, परभणीकरांचं पुण्य त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी घ्यावं अशी विनंती तुम्हाला या ठिकाणी करतो. आणि आमचे जे काही MIDC चे रखडलेले प्रश्न आहेत ते प्रश्नामध्ये आपण त्या ठिकाणी जातीनं लक्ष घालावं आणि एखादा उद्योग या परभणी शहरासाठी, परभणी जिल्ह्यासाठी त्या ठिकाणी आपण कृषी निगडीत असेल किंवा दुसरा एखादा उद्योग या ठिकाणी आपण आम्हाला त्या ठिकाणी सहकार्य करावं, आमचं मायग्रेशन थांबावं. आणि जी काही इथून एक 15 किलोमीटरवर 2008ला प्रस्तावित केलेली MIDC आहे साहेब, ती MIDC काही शेतकऱ्यांना मोबदला कमी प्रमाणामध्ये मिळत असल्यामुळे त्या शेतकऱ्यांच्या विरोधामुळे थांबलेली आहे. माझी विनंती आहे साहेब, आजच्या भावानुसार आज जे काही रेडी रेकनर असेल किंवा जे काही भाव असेल शासनानं ठरवून दिलेला तो शासनाचा दर त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं द्यावं आणि ती MIDC प्रस्तावित असलेली MIDC त्या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणामध्ये प्रस्तावित केलेली MIDC आपण विकसित करावी आणि आमच्या या परभणी जिल्ह्यातल्या सर्व तरुण असतील, शेतकरी असतील, शेताशी निगडीत असलेले आमचे सर्व व्यापारी असतील यांच्यासाठी एक चांगल्या पद्धतीचं व्यासपीठ तुमच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्हाला निर्माण करून द्यावं, ती प्रस्तावित असलेली MIDC ला चालना मिळवून द्यावी अशा पद्धतीची नम्र विनंती आज मी माझ्या वतीने या ठिकाणी करतोय. परभणी जिल्ह्यातलं जे काही आम्ही सांगणार आहोत, आम्हाला आपल्याकडे वेळ कमी आहे, परंतु आम्हाला परभणीसाठी जे काही सांगायचंय साहेब, हे आत्मनिर्भर परभणीमध्ये आम्ही या ठिकाणी आनंदरावांनी चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी लिहून दिलेलं आहे. आणि याच्या मागे फार मोठं साहेब महत्वाचा विषय आहे की परभणी आम्हाला जगात जर्मनी आणि भारतात परभणी, अनेक लोक या ठिकाणी येतात, जगात जर्मनी आणि भारतात परभणी हे आम्हाला हिनवल्यासारखं बोलतात. आमची विनंती आहे, आम्हाला खऱ्या अर्थानं हे जर आनंदरावनी या ठिकाणी लिहिलेलं आहे हे खऱ्या अर्थानं जर सत्यात उतरायचं असेल तर आपण त्या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी परभणीवासियांसाठी जगात जर्मनी आणि भारतात परभणी हे आता आम्हाला म्हणायचं नाही साहेब, पण आता आम्हाला हे प्रत्यक्षात उतरायचं आहे. हे ब्रीदवाक्य या ठिकाणी आनंदरावने दिलेले आहे, हे आपण सोबत घेऊन जावं, चॉपरमध्ये एक एक ओळ या ठिकाणी वाचावी, याच्यातला परभणीतला सर्व जे काही कृषी निगडीत असेल, उद्योग व्यवसायाच्या बाबतीत असेल आणि परभणीचा सर्व इतिहास थोडक्यामध्ये या ठिकाणी लिहिलेला आहे, आपण तो वाचावा. आणि निश्चित आमच्या परभणीकरांसाठी ही जी संजीवनी महोत्सव आहे तर निश्चित तुमच्या माध्यमातून ही संजीवनी आम्हाला या ठिकाणी निर्माण करून द्यावी एवढीच नम्र विनंती तुम्हाला या ठिकाणी करतो. आपण या महाराष्ट्रातले कर्तव्यदक्ष आणि सर्वात ऍक्टिव्ह मंत्री आहात हे मी या ठिकाणी आज डबल एकदा जाहीर सांगतो. आपण एकदा एखादं काम हातात घेतलं हे आम्ही मागच्या अनेक वर्षापासून पाहिले, एखादं काम तुम्ही घेतलं ते काम त्या ठिकाणी प्रामाणिकपणाने पूर्णच करता, ती मोहीम फते करता. परभणीवासियांसाठी एखादा मोठा उद्योग आपण या ठिकाणी आपण निर्माण करून द्यावा आणि निश्चित ती सुद्धा मोहीम आपण त्या ठिकाणी फते करताल अशा पद्धतीची तुम्हाला नम्र विनंती करतो आणि मी या ठिकाणी माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. सर.
संजीवनी कृषी महोत्सवाच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे विधिमंडळातील सहकारी आदरणीय राजेशजी विटेकर, त्यांच्या संकल्पनेतनं आजचा हा कृषी महोत्सवाचा कार्यक्रम होतोय, ते माझे मित्र आदरणीय आनंदजी भरोसे, सुरेशजी जाधव, सुभाषजी साळुंके, विशालजी कदम, गीताताई सूर्यवंशी, नितेशजी देशमुख, माणिकराव कोंडे, माधवराव कदम, बाळासाहेब आमचे विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष बाळासाहेब, राजू कापसे, होंगे पाटील, आमचे अधिकारी दौलत चव्हाण ज्यांचा सत्कार झाला ते सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ शेतकरी सत्कार मूर्ती आणि मोठ्या संख्येनं उपस्थित शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आनंद भरोसेंच्या नेतृत्वाखाली एका शेतीविषयक अतिशय उत्कृष्ट अशा प्रदर्शनाला मला उपस्थित राहता आलं. मला त्यांनी बोलवलं त्याबद्दल सर्वप्रथम त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि तुमचं हे प्रदर्शन बघितल्यानंतर मला देखील माझ्या मतदारसंघामध्ये असं प्रदर्शन घ्यावं अशा पद्धतीची नक्की जाणीव झालेली आहे. आनंदजींनी या ठिकाणी सांगितलं की गेली 4 वर्ष सातत्यानं स्वतः पुढाकार घेऊन स्वतःच्या पैशानं हे आपण कृषी संमेलन करता, त्याची दखल शासनानं घेतली आणि शासनानं तुम्हाला सांगितलं की आम्हाला आता तुमच्या सोबत यायचं आहे. याचा अर्थ तुम्ही आदर्शवत असं संजीवनी कृषी महोत्सव करता, कृषी संमेलन करता, त्याच्यावर आमच्या शासनानं शिक्कामोर्तब केलेला आहे. आनंदजी, जरा गडबड झाली नसती तर राजेशजींच्या आणि माझ्या बाजूला तुम्ही आनंदानं विधानसभेचे आमदार म्हणून बसला असता.
आता काय गडबड झाली काय नाही झाली या विषयावर मला बोलायचं नाही, परंतु भविष्यामध्ये आता सगळ्या शेतकरी बंधू भगिनींना मला विनंती करायची आहे की आता पुढच्या 5 वर्षानंतर गडबड न करता आनंदजी आमच्यासोबत विधानसभेमध्ये कसे येतील यासाठी आपण सगळ्यांनी मिळून त्यांना आशीर्वाद द्या. कारण आमदार नसताना आमदारापेक्षा चांगलं काम शेतकऱ्यांसाठी जर महाराष्ट्रात कोण करत असेल तर ते आनंद भरोसे करतात, यावर माझा आता भरोसा आहे. त्याच्यामुळे तुम्ही अजिबात चिंता करू नका. कारण शेवटी मी बघितलंय विधानसभेच्या निवडणुका काय किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका काय, या निवडणुकांमध्ये पराभव झाल्यानंतर पुढे आता काहीच करायचं नाही अशा पद्धतीची भावना काही लोकांची असते. पण आनंदजींनी सातत्यानं पराभव झाल्यानंतर देखील मी माझ्या मतदारांचा, शेतकऱ्यांचा काहीतरी देणं लागतो या भावनेतनं या संपूर्ण मतदारसंघामध्ये काम केलंय आणि म्हणून कोण मानो न मानो माझ्यासाठी आनंद भरोसे तुम्हीच आमदार आहात. आणि शिंदे साहेबांसाठी ते देखील आमदार आहेत, कारण माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा पाठवल्या आहेत. श्रीकांत शिंदे साहेब देखील या कार्यक्रमाला येणार होते, त्यांनी देखील या कार्यक्रमाला शुभेच्छा पाठवलेल्या आहेत. पण हा महोत्सव, हे संमेलन आनंदजी एवढं मोठं करा की देशानं याची दखल घेतली पाहिजे, देशानं परभणीची दखल घेतली पाहिजे आणि असं म्हटलं पाहिजे जगात परभणी आणि त्यानंतर जर्मनी. राजेशजी, एवढी ताकद तुमच्यामध्ये आहे ना. शेवटी देशाच्या पातळीवर तुम्ही चांगलं काम करायचा जर निर्णय घेतला, तुम्ही चांगले उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला, तर त्या उपक्रमामुळे देखील त्या गावाचं, त्या तालुक्याचं, त्या जिल्ह्याचं नाव मोठं होत असतं. आणि म्हणून हा कृषी महोत्सव एवढा मोठा करा, कृषी संमेलन एवढं मोठं करा की जगाच्या पातळीवर आनंदजी तुमची दखल घेतली गेली पाहिजे. आज मी या कृषी संमेलनामध्ये अनेक स्टॉलना भेटी दिल्या. आनंदजी एवढे हुशार आहेत, मला आणतानाच ट्रॅक्टरवरनं आणलं आणि त्यांनी माझी टेस्ट घेतली की बघूया याला ट्रॅक्टर चालवता येतो की नाही बघूया. हा उद्योग विभाग चालवतो म्हणून सांगतो, हा मराठी भाषेचा विभाग चालवतो म्हणून सांगतो, हा जरा शेतकऱ्यांचा ट्रॅक्टर चालवतो काय बघूया. पण मी आनंदजी सायकल पासून तुम्ही माझ्या हातामध्ये आज जर ट्रक दिलात तर तो ट्रक घेऊन सुद्धा मुंबईला जाऊ शकतो, कारण मी देखील एका सर्वसामान्य कुटुंबातनं लहानाचा मोठा झालेलो आहे. माझ्या घरामध्ये कोणी ग्रामपंचायतीचं सदस्य नाही, माझ्या घरामध्ये कोणी सोसायटीचं साधं सदस्य नाही. असं असताना तुमच्यासारखं काम करत करत, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत करत 5 वेळा आमदार झालो आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादामुळे दुसऱ्यांदा उद्योगमंत्री झालो. आणि या उद्योगमंत्री पदाचा उपयोग जर तुमच्या मतदारसंघाला होणार असेल तर तुमच्या उन्नतीसाठी होणार असेल, जनतेच्या उन्नतीसाठी होणार असेल, तर मी कधीही या परभणीसाठी तुमच्या सगळ्यांसमवेत बैठक लावायला तयार आहे. आणि माझी बैठक ही नुसती आश्वासन देण्यासाठी नसते. मी ज्यावेळी या परभणीच्या संदर्भामध्ये बैठक लावीन त्याच्या पुढच्या काही दिवसामध्ये परभणीवासियांना आवश्यक असलेले सगळे प्रश्न माझ्या विभागाचे संपवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो असू. आणि शेवटी आम्ही समाजाचं देणं लागतो, आम्ही मतदारांचं देणं लागतो. ज्यांनी आम्हाला मतदान केलंय त्यांचं देखील आम्ही देणं लागतो आणि जे आमच्यावर नाराज आहेत त्यांची नाराजी दूर करून आमच्या सोबत घेण्यासाठी आम्हाला त्यांना देखील समाधानी केलं पाहिजे. या दृष्टिकोनातनं, या भावनेतनं काम करणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. आज खरं तर माझ्या मतदारसंघामध्ये देखील कार्यक्रम आहेत. माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या सर्वांचे नेते एकनाथ शिंदे साहेब उद्या माझ्या रत्नागिरी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. पण त्यांनी देखील मला सांगितलं की तुझ्या काही नियोजनामध्ये पाठीपुढे रत्नागिरीला झालं तरी चालेल, पण तुला आज आनंद भरोसेंच्या कार्यक्रमाला गेलंच पाहिजे आणि त्यांना शासन त्यांच्या सोबत आहे हे आश्वासन देऊन आलं पाहिजे. मी असेन, ते असतील, आम्ही ज्या नेत्याच्या नेतृत्वाखाली राजेशजी आम्ही काम करतो, एक संवेदनशील नेता, एक भावनाप्रधान नेता, ज्या नेत्यानं या महाराष्ट्राच्या स्तरावर या भगिनींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही देशात सगळ्यात चांगल्या पद्धतीनं राबवली, ते आमचे एकनाथ शिंदे साहेबांचा आशीर्वाद देखील या संजयवेली संमेलनाला आहे. महिला भगिनींच्या मनामध्ये एक शंका काही लोक निर्माण करून देतात की आता ही योजना चालणार आहे की नाही, हे 1500 रुपये आम्हाला मिळणार आहेत की नाही. मी देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांचा एक सहकारी म्हणून काम करतो. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून उद्योगमंत्री म्हणून काम करतो. मी शासनाच्या वतीनं तुम्हाला शब्द देतो, जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहेत तोपर्यंत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे कोणी थांबवणार नाही, हे शासनाच्या वतीनं आम्ही तुम्हाला दिलेला शब्द आहे. पण आपण देखील समजून घेतलं पाहिजे. माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांनी ही योजना ज्यावेळी आपल्याला दिली त्यावेळी लोकसभेच्या निवडणुकीनंतर ही योजना दिली, त्याच्यानंतर तात्काळ आचारसंहिता लागली, म्हणून अनावधानानं काही अर्ज याच्यामध्ये जर नियमात बसणारे नसतील तर ते आपल्याला बाजूला करावे लागतील, परंतु त्याचा परिणाम कुठच्याही सर्वसामान्य महिला भगिनीच्या घरावर होणार नाही, तिच्या खात्यावर होणार नाही किंवा तिच्या बँकेतल्या पैशावर होणार नाही. परंतु आमचे विरोधक या माझ्या शेतकरी महिला भगिनींना काहीतरी गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करतात, ही योजना बंद होणार आहे म्हणून सांगण्याचा प्रयत्न करतात, पण ही योजना बंद करायची नाही हा शासन म्हणून आम्ही निर्णय घेतलेला आहे. कारण शेतकऱ्यांच्या कुटुंबासाठी असलेली योजना आहे, माझ्या शेतकरी महिला भगिनींसाठी असलेली योजना आहे. आणि ज्यावेळी शेतकऱ्यांच्या कृषी संमेलनामध्ये आम्ही जातो त्यावेळी आम्ही ठामपणाने महिला भगिनींना विश्वास दिला पाहिजे की तुमच्यासाठी सुरू केलेली योजना ही आम्ही बंद करणार नाही, तुम्हाला त्याची चिंता असता कामा नये. आणि म्हणून मला आनंदजी आपल्याला अजून एक विनंती करायची आहे. आपण सांगितलं की MIDC पाहिजे, पुढच्या 15 दिवसात तुमच्या सगळ्या लोकप्रतिनिधींना बरोबर घेऊन नक्की MIDCच्या बाबतीमध्ये माझ्या मंत्रालयाच्या पातळीवर बैठक लावली जाईल. अजून परभणीच्या निमित्तानं अजून तुम्हाला जे काय पाहिजे ते देखील उद्योग विभागामार्फत माझ्यासारखा कार्यकर्ता नक्की देईल, कारण आपल्याला लोकांचं हित बघायचं आहे, आपल्याला शेतकऱ्यांचं हित बघायचं आहे, आपल्याला बेरोजगारी दूर करायची आहे. मगाशी कोणीतरी सांगितलं की 5 लाखाची गुंतवणूक आम्ही आणली आणि 32 कोटीचे MOU केले. ह्याच्यावर मी काय बोललोच नाही तर उद्या पत्रकार परिषद मुंबईमध्ये होईल. आम्ही 15,70,000 कोटीचे MOU केले, आम्ही 32 लाख कोटीचे MOU केले नाहीत, आम्ही 15,70,000 कोटीचे MOU केले आणि ही गुंतवणूक आम्ही पुढच्या 3 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये करणार आहोत आणि महाराष्ट्रातल्या 15 लाख युवक युवतींना रोजगार देण्याचा संकल्प या निमित्तानं आम्ही केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये जरी परभणीचं नाव नसलं तरी या परभणीच्या भागामध्ये चांगला कुठचा तरी उद्योग येण्यासाठी मी आत्ताच आनंदजी मगाशी मी तुम्हाला जे सांगितलं, जसा हा भाग सोयाबीनसाठी प्रसिद्ध आहे तसा हा भाग कापसासाठी देखील प्रसिद्ध आहे. मी आताच मगाशी तुम्हाला गाडीत जसं सांगितलं की मला आजपर्यंत असं वाटत होतं की या कापसाचा जो उपयोग आहे हा फक्त कपडे बनवण्यासाठी केला जातो. पण परवा मी आणि मुख्यमंत्री एका डिफेन्सच्या कार्यक्रमामध्ये होतो, संरक्षणाच्या कार्यक्रमामध्ये होतो, तिथे आम्हाला असं कळलं की 1 लाख टन कापूस हा डिफेन्ससाठी लागणार आहे. मी त्या लोकांशी आता बोललो, त्यांनी सांगितलं की आम्हाला जर जागा देण्याची भूमिका परभणीमध्ये कोण घेत असेल तर आम्ही हमी भावापेक्षा देखील जास्त पैसे देऊन सगळा कापूस आम्ही खरेदी करू. हे अभिवचन आताच मला संरक्षण विभागामध्ये काम करणाऱ्या काही मंडळींनी सांगितलं. या परिसरामधला सोयाबीनचा प्रश्न देखील मोठा खरेदीचा आहे. मी आताच आनंदजींशी बोललो, राजेशजींशी बोललो. तुमची जी काय भूमिका आहे हा तुमचा मध्यस्थी म्हणून मी उद्याच्या उद्या किंवा आज संध्याकाळी माननीय मुख्यमंत्री मोदयांबरोबर, शिंदे साहेबांबरोबर आणि अजितदादांबरोबर बोलेन आणि सोयाबीनच्या शेतकऱ्यांवर कुठच्याही पद्धतीचा अन्याय होणार नाही ही नक्की खबरदारी शासन म्हणून आमच्याकडनं घेतली जाईल. हा देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं शासन म्हणून मी आपल्याला शब्द देतो, आपल्याला ग्वाही देतो. परंतु आजचं हे कृषी प्रदर्शन जे आहे, या कृषी प्रदर्शनातनं आपण नवीन नवीन उपक्रम सुरू केले पाहिजेत, नवीन नवीन गोष्टी शिकून घेतल्या पाहिजेत. आत्ताच मला आनंदजी सांगत होते की मागच्या वर्षीच्या कृषी संमेलनामध्ये 6 कोटीची उलाढाल झाली, त्यावेळी तुमच्याकडे 150 स्टॉल होते, यावेळी 240 आहेत. मला असं वाटतं की त्याच्यापेक्षा जास्त उलाढाल या वर्षी तुमच्या कृषी संमेलनामधनं होणार आहे. परंतु हे सगळं करत असताना मला अजून एक या गोष्टीचा उल्लेख करायचा आहे की हे जे प्रदर्शन आहे, हे मगाशी राजेशजींनी सांगितलं की आबांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांची आठवण नुसती घरापुरती न राहता त्यांनी केलेल्या सामाजिक उपक्रमाचं भान हे जनतेला आणि शेतकऱ्यांना कायमस्वरूपी राहिलं पाहिजे, म्हणून आनंदजींच्या माध्यमातून हे संजीवनी कृषी संमेलन साजरं होतं. पण मला असं वाटतं की शेतकऱ्यांनी याचा फायदा घेत असताना आधुनिक शेतीकडे देखील वळलं पाहिजे. आताच वरपुडकर साहेबांचं नाव घेऊन आम्हाला आनंदजी सांगत होते की तुमच्याकडे 2 लाख रुपये डझन असलेला आंबा तुमच्याकडे मिळतो. मी असं करतो, आम्ही हापूस आंब्यामध्ये काम करतो, माझ्याकडचे 1 डझन तुमच्याकडे पाठवून देतो, तुमच्याकडचे 1 डझन माझ्याकडे पाठवून द्या.
नाही, विनोदाचा भाग सोडा, पण आजपर्यंत रत्नागिरीतला किंवा देवगडचा हापूस आंबा यालाच जास्त मार्केट असतं, यालाच जास्त रेट असतो असं मला माहिती होतं. नक्की ते आहेच, परंतु 2 लाख डझनचा आंबा देखील महाराष्ट्रात पिकवणारे शेतकरी आहेत हे तुम्हाला बघितल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला समजलं. याचा अर्थ खऱ्या अर्थानं महाराष्ट्र हा कृषी प्रधान प्रदेश आहे आणि या कृषी प्रधान प्रदेशामध्ये शेतकऱ्यांच्या जीवावर आम्हाला 2 वेळचं जेवण मिळतंय याचं भान देखील आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांसाठीचे उपक्रम हे 5 वर्ष नाही आनंदजी, 50 वर्ष आणि वर्षानुवर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष, 20 वर्ष, 50 वर्ष असे चालू राहिले पाहिजेत, कारण शेतकरी हा आपला सगळ्यांचा कणा आहे. बळीराजामुळे आम्ही चांगलं जगू शकतो ही भावना महायुतीच्या सरकारमध्ये नक्कीच आहे आणि म्हणून बळीराजाला काही कमी पडणार नाही ही भूमिका सरकार म्हणून आम्ही नक्की घेणार आहोत. त्याच्यामध्ये कुठेही हात आम्ही आखडता ठेवणार नाही हे देखील मंत्रिमंडळाच्या निमित्तानं मी इथं आपल्याला सांगतो. परंतु शेवटी या उपक्रमामध्ये नक्की काय सामावलेलं आहे, मी आता एक 2-4 स्टॉलला महत्वपूर्ण ज्या भेट दिल्या त्यांनी मला सांगितलं की हळद वसमतला आमचे सहकारी हेमंत पाटील साहेबांच्या आग्रहामुळं आदरणीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना हळद संशोधन केंद्र जाहीर झालं. या हळद संशोधन केंद्रामुळं फार मोठी हळदीवरची क्रांती आणि रिसर्च या संपूर्ण परिसरामध्ये होणार आहे. मी परवा सांगलीमध्ये गेलो होतो. सांगलीला मला असं सांगण्यात आलं की वसमत नंतर सगळ्यात जास्त जर उत्पादन कुठं होत असेल महाराष्ट्रामध्ये हळदीचं तर ते सांगलीला होतं. एखाद्या राज्यकर्त्याची इच्छा जर सकारात्मक काम करायची असेल तर काय परिणाम होतात याचं उदाहरण मी तुम्हाला देतो. मी तिथनं हेमंत पाटील साहेबांना फोन लावला, हेमंतरावांना म्हटलं की तुम्ही 1 नंबरला आहात पण हळद उत्पादनामध्ये सांगली 2 नंबरला आहे. त्यांनी कुठचाही विचार न करता तुमच्या या हळद संशोधन केंद्राचं उपकेंद्र सांगलीला काढण्याचा निर्णय घेतला. याचा अर्थ आम्ही शेतकऱ्यांचं समर्थन करतो, शेतकऱ्यांच्या मागं ताठपणानं उभे राहतो आणि त्यांच्या मागं नुसतं उभं राहत असताना त्यांना मानसिक आधार आम्ही देत नाही, तर त्यांच्या संपूर्ण दिनचर्येमध्ये त्यांनी 4 पैसे जास्त मिळवावेत, त्यांची आर्थिक उन्नती व्हावी यासाठी महाराष्ट्र शासन म्हणून आम्ही सगळे प्रयत्नशील आहोत. आज ज्यांचे ज्यांचे सत्कार झाले त्यांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो. तुमचे सत्कार झाले त्याच्यामुळे सत्काराची उंची वाढलेली आहे. मला आताच आनंदजी सांगत होते की ताईंचा सत्कार देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी देखील केला. म्हणजे माझ्या महाराष्ट्रातली महिला भगिनी देशाच्या पातळीवर काय काम करू शकते याची दखल साक्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी घेतली. याचा अर्थ माझी भगिनी शेतीमध्ये देखील आधुनिक तंत्रज्ञान आणते हे तिनं फक्त आपल्या देशाला दाखवलं नाही तर अख्ख्या जगाला दाखवलं. म्हणून ताई तुमचं देखील पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि या आमच्या भगिनीचा आदर्श सगळ्या महिला भगिनींनी घेऊन या आधुनिक शेतीमध्ये त्यांनी देखील पुढे यावं ही देखील शासनाच्या वतीनं त्यांना विनंती करतो.
आजचा हा कार्यक्रम खरोखरच नजर लागण्यासारखा आहे. अतिशय मोठा कार्यक्रम आहे, अतिशय चांगला कार्यक्रम आहे. संस्था उभारल्यानंतर फक्त त्याच्यामध्ये ऍडमिशन करायचा हे तुमचं धोरण नाही, तर संस्था उभारून त्याच्यात जे काय आपल्याला चार पैसे मिळतात ते शेतकऱ्यांसाठी खर्च करायची ही भूमिका भरोसे तुम्ही आणि तुमच्या कुटुंबियांनी घेतली, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक अभिनंदन करतो. माझा आदर सत्कार केला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझं कुणीतरी पेंटिंग काढलं त्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो. मी काय माझं चित्र काढण्या एवढा नक्कीच मोठा झालेलो नाही, मी तुमच्या एवढाच एक सामान्य कार्यकर्ता म्हणून राज्याचा उद्योगमंत्री म्हणून काम करतोय, पण त्या कलाकाराला देखील मनापासून धन्यवाद देतो. आणि माझं चित्र काढलं त्याबद्दल धन्यवाद. पण अशा पद्धतीची चित्र आपण काढावी की जसं मी सांगितलं या संमेलनाचं नाव जगभरामध्ये झालं पाहिजे, तसं तुमचं नाव देखील कलाकार म्हणून जगभरामध्ये झालं पाहिजे. या शुभेच्छा या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रात्रीच्या वेळी अथांग सागरात भरलेल्या एखाद्या जहाजाला दीपगृहामुळे योग्य आणि निश्चित दिशा त्या खलाशाला गवसत असते. आज व्यासपीठावर उपस्थित.
किसान इव्हेंटचे महेश बेंद्रे यांचा सत्कार.